News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करा, गायके यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिले पत्र. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. भाजपा नेते रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा गायके यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून केली आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आहे. यामध्ये भाजपाला राज्यात 132 जागांवर विजय मिळाला आहे. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री भाजपचाच व्हावा अशी मागणी भाजपा कार्यकर्ते करत आहे. परंतु राज्याचे मुख्यमंत्रीपद भाजपकडे की शिवसेनेकडे द्यायचे यावर दिल्लीत खलबत्ता सुरू आहे. भाजपकडून देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, विनोद तावडे आदी नेत्यांची नावे चर्चेत आहेत. अशातच शनिवारी 30 नोव्हेंबर रोजी जालना भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा गायके यांनी भाजप नेते रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करावे अशी मागणी करत स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवले आहे. हे रक्ताने लिहिलेले पत्र श्री गायके यांनी पंतप्रधान कार्यालयाला ईमेल केले आहे व त्याचे हे पत्र सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. धनगर समाजाच्या वतीने ही मागणी करीत असल्याचे कृष्णा गंगाधर गायके यांनी पत्रात नमूद केले आहे. रावसाहेब दानवे महाराष्ट्रातील भाजपाचे ज्येष्ठ नेते असून विद्यार्थी दशेपासून ते जनसंघ, राष्ट्रीय स्वयंसंघ संघाचे सक्रिय कार्यकर्ते राहिले आहेत. तळागाळातील कार्यकर्त्यांशी व समाजातील लोकांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यांनी आतापर्यंत पक्षांतर्गत व पक्षाबाहेरील विविध पदे भूषविलेली आहेत. त्यांचे कार्य एकनिष्ठपणे सुरू आहे. रावसाहेब दानवे यांनी यापूर्वी सरपंच, पंचायत समितीचे सभापती, 2 वेळा आमदार, 5 वेळा खासदार, भाजप प्रदेशाध्यक्ष, केंद्रीय मंत्री म्हणून ही काम केले असून त्यांच्या ज्ञानाचा, कार्याच्या अनुभवाचा व आजपर्यंत दिलेल्या सेवेचा लाभ महाराष्ट्राला व्हावा म्हणून अखिल भारतीय धनगर समाजाच्या वतीने रावसाहेब दानवे यांना राज्याचे मुख्यमंत्री होण्याची संधी द्यावी अशी विनंतीही कृष्णा गायके या युवकाने पंतप्रधानांकडे केली आहे. त्याची प्रत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनाही पाठविली आहे. दरम्यान धनगर समाजाचे युवा नेते श्री गायके यांनी रावसाहेब दानवे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे असा दावाही केला आहे.